पंढरपूरच्या मारकडवाडीमध्ये आज मतदान आहे. ग्रामस्थांकडनं बॅलेट पेपरवरती मतदान होत आहे. 8 वाजता मतदानाला सुरुवात होणार आहे. या मतदानावरती प्रशासनाकडनं बंदी आहे. गावात जमावबंदी लागू करण्यात आली आहे. ईव्हीएम मशीनवरती शंका घेत माळशिरस तालुक्यातल्या markadwadi इथल्या ग्रामस्थांनी मंगळवारी 3 डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचा निर्णय घेतलाय. मात्र प्रशासनानं त्यांची मागणी फेटाळून लावल्यानंतरही आता आमदार उत्तम जानकर यांच्या गटाचे ग्रामस्थ कोणत्याही परिस्थितीत आज मतदान घेण्यावर ठाम आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर माळशिरस तालुक्यातील markadwadi इथं 5 डिसेंबरपर्यंत जमावबंदीचे आदेशही देण्यात आले. अधिक माहिती घेऊयात संकेत कुलकर्णी यांच्याकडनं. संकेत, मारकडवाडीमधले ग्रामस्थ अतिशय ठाम पाहायला मिळत आहेत, कारण त्यांना बॅलेट पेपरवरतीच मतदान करायचं आहे. नेमके काय झालं होतं आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला, याबद्दल सांगा.
सध्या खरं तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हा प्रश्न खरं तर या ठिकाणी उभारला. markadwadi ग्रामस्थ, markadwadi जे गाव आहे या गावातील 3 बूथवरून सर्वाधिक मताधिक्य हे भाजप उमेदवार राम सातपुते यांना मिळाले होते. त्यामुळे कुठेतरी या गावातील लोकांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की वर्षानुवर्ष हे गाव उत्तम जानकर यांना मताधिक्य देत आलेलं आहे. यातच उत्तम जानकर आणि मोहिते पाटील हे दोन्ही गट एकत्र असताना देखील भाजप उमेदवाराला मतदान कसं जाते हा प्रश्न खरं तर या गावकऱ्यांच्या मनात होता. आणि यातूनच कुठेतरी चाचणी मतदान घ्यावं, ईव्हीएम बाबत शंका खरं तर गावकऱ्यांच्या मनात आली आणि त्यासाठी चाचणी मतदान घेण्याची प्रक्रिया त्यांनी शासनाकडे मागितली. शासनाने याला नकार दिला, कर्मचाऱ्यांनी नकार दिला. यानंतर गावातील 20 लोकांना नोटिसा दिल्यात. काल दुपारपासून 5 डिसेंबरपर्यंत गावात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले. अशा परिस्थितीत आमदार उत्तम जानकर हे markadwadi गावात मुक्कामाला कालपासून आहेत आणि संपूर्ण गावामधील यंत्रणा, कार्यकर्त्यांची जी त्यांच्या समर्थकांची यंत्रणा आहे ते हाताळताना दिसत आहेत. त्यामुळे आज सकाळी 8 वाजल्यापासून जी मतदान प्रक्रिया सुरू होणार आहे ही बॅलेट पेपरवर होणार आहे. यासाठी गावच्या चावडीवर मंडप उभा करण्यात आलेला आहे. 5 वेगवेगळे कक्ष तयार करण्यात आले आणि त्या कक्षाच्या माध्यमातून ही संपूर्ण मतदान प्रक्रिया सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होईल असं सांगितलं जातंय. पोलिसांचा देखील कडा पहारा खरं तर या गावात दिसतोय. त्यामुळे 8 वाजता आता मतदान सुरू होणार का की नक्की प्रक्रिया ही कशी असणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच संकेत, मात्र मारकडवाडीमधली ही एकूण लोकसंख्या किती आहे आणि किती लोक मतदानासाठी असणार आहेत?
साधारणपणे या विधानसभा निवडणुकीमध्ये जितकं मतदान झालं होतं तितकंच मतदान त्याच मतदारांनी आज मतदान करावं खरं तर असं अपेक्षित आहे. साधारणपणे 2500 लोकांचं मतदान हे या गावामधून अपेक्षित असल्याचं खरं तर आज बोललं जातंय. जे विधानसभा निवडणुकीमध्ये 3 बूथवर झालं होतं त्यामुळे तेवढंच मतदान आज इथं येथील मतदान बॅलेट पेपरवरील मतदान प्रक्रियेवर अपेक्षित असल्याचं बोललं जातंय.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी संकेत.